नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यामध्ये किती मुस्लिम सरदार तसेच किती मुस्लिम सैनिक होते, तसेच औरंगजेबाच्या सैन्यात किती हिंदू सैनिक आणि सरदार होते. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेत मुस्लिम सरदार आणि सैनिकांचा समावेश होता हे निश्चित आहे. त्यांनी योग्यतेच्या आधारावर सैनिकांची निवड केली, धर्माच्या आधारावर नाही. काही प्रसिद्ध मुस्लिम सरदारांचा उल्लेख इतिहासात आढळतो, जसे की सिद्दी हिलाल, एक विश्वासू सरदार ज्याने अनेक मोहिमांमध्ये भाग घेतला. दौलत खान, नौदलात महत्त्वाची भूमिका बजावणारा सरदार. इब्राहिम खान, तोफखान्याचा प्रमुख. मदारी मेहतर, शिवाजी महाराजांचा खास विश्वासू सहाय्यक. शिवाजी महाराजांच्या सेनेत सैनिकांची एकूण संख्या त्यांच्या मृत्यूच्या वेळी म्हणजे 1680च्या वेळी अंदाजे 30,000 ते 40,000 घुडसैनिक आणि 1 लाख पायदळ अशी होती. यांपैकी मुस्लिम सैनिकांचे प्रमाण स्पष्टपणे नमूद नाही, परंतु इतिहासकारांच्या मते त्यांच्या नौदलात सुमारे एक तृतीयांश म्हणजे 33% सैनिक मुस्लिम होते, विशेषतः सिद्दी समाजातील. थलसेनेत हे प्रमाण कमी असावे, कदाचित 10 ते 20%पर्यंत. एकूण संख्येचा अंदाज लावायचा तर काही हजार, 5 ते 15,000 मुस्लिम सैनिक असण्याची शक्यता आहे. परंतु हे संख्यात्मक अंदाज केवळ अप्रत्यक्ष पुराव्यांवर आधारित आहेत. संभाजी महाराजांच्या सेनेतही मुस्लिम सैनिकांचा समावेश होता, परंतु त्यांच्या संख्येबद्दलही तपशील नाही. संभाजी महाराजांनी वडिलांच्याच धार्मिक सहिष्णू धोरणाचे पालन केले होते आणि त्यांच्या मोहिमांमध्येही मुस्लिम सरदारांचा समावेश दिसतो. मित्रांनो, आता जाणून घेऊया औरंगजेबाच्या सेनेत हिंदू सैनिक आणि सरदार होते का? मित्रांनो, औरंगजेबाच्या सेनेत हिंदू सैनिक आणि सरदारांचे प्रमाण लक्षणीय होते, कारण मुघल साम्राज्याने आपले वर्चस्व टिकवण्यासाठी स्थानिक योद्धा समूहांचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला होता. इतिहासकारांच्या मते औरंगजेबाच्या सेनेत 20 ते 30% उच्चपदस्थ सरदार हिंदू होते, विशेषतः राजपूत. काही प्रसिद्ध हिंदू सरदारांमध्ये पहिला आहे मिर्झा राजा जयसिंग, जो औरंगजेबाचा विश्वासू सेनापती होता आणि ज्याने शिवाजी महाराजांविरुद्धही लढाई केली होती. दुसरा आहे जसवंत सिंग राठोड, राजपूत सरदार, जो मुघल सेवेत होता. तिसरा आहे दुर्गादास राठोड, एक प्रभावशील राजपूत सेनानी. औरंगजेबाच्या सेनेची एकूण संख्या त्याच्या दक्षिण भारतातील मोहिमांच्या काळात म्हणजे 1680च्या दशकात 5 लाखांपर्यंत पोचली होती. यापैकी सैनिकांमध्ये हिंदूंचे प्रमाण मोठे होते, विशेषतः राजपूत आणि मराठे, ज्यांनी मुघलांशी तात्पुरती युती केली होती आणि इतर स्थानिक योद्धा गटाचा समावेशही त्यामध्ये होता. काही अंदाजानुसार 25 ते 40% सैनिक हिंदू असू शकतात, म्हणजे 1,25,000 ते 2 लाख इतके सैनिक हिंदू असण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यातून काय निष्कर्ष निघतो? यातून असा निष्कर्ष निघतो की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या सेनेत मुस्लिम सरदारांची संख्या मर्यादित होती, काही डझनभरच. तर सैनिकांची संख्या काही हजार असावी, म्हणजे 5,000 ते 15,000. विशेषतः नौदलात ही संख्या जास्त होती. आणि औरंगजेबाच्या सेनेत हिंदू सरदारांचे प्रमाण 20 ते 30% होते, विशेषतः उच्च पदांवर, आणि सैनिकांचे प्रमाण 25 ते 40% असावे असे इतिहासकारांचे म्हणणे आहे. मित्रांनो, यावरून काय सिद्ध होते? यावरून असे सिद्ध होते की औरंगजेबाच्या सेनेतही हिंदू सैनिक होते आणि शिवाजी महाराजांच्या सेनेतही मुस्लिम सैनिक होते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याविषयी कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.